मालेगावमध्ये S N D ज्वेलर्सच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरू झालेल्या खास ऑफर्सना ग्राहकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचे S N D ज्वेलर्सचे ज्येष्ठ संचालक शरद दुसाने यांनी सांगितले. सोन्याच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीवर पन्नास टक्के सूट तसेच सोन्याच्या दागिन्यांसाठी मोफत विमा ही अनोखी सुविधा मिळत असल्याने ग्राहक मोठ्या संख्येने S N D ज्वेलर्सच्या शाखांमध्ये भेट देत आहेत. पंचवीस फेब्रुवारीपासून सुरू झालेला हा सोनेरी उत्सव नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार असून मालेगावच्या कॉलेज, सोयगाव रोड आणि मोसम पूल शाखांमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असून भरघोस सूट आणि आकर्षक दागिन्यांच्या अप्रतिम व्हरायटीमुळे हा सोहळा अधिकच खास ठरत आहे. ग्राहकांना वैविध्यपूर्ण आणि ट्रेंडिंग दागिने, शंभर टक्के H U I D hallmark प्रमाणित शुद्धता, पारदर्शक बिलिंग प्रक्रिया आणि योग्य भावासोबत योग्य मजुरी या सर्व बाबींचा लाभ मिळत असल्याने त्या दागिने खरेदीची ही सर्वोत्तम संधी ठरते आहे. मासिक खरेदी योजनाही उपलब्ध असल्याने ग्राहकांना सोयीस्कर पद्धतीने खरेदी करण्याचा उत्तम पर्याय मिळत आहे. वैविध्यपूर्ण डिझाईन्समधून निवडीला भरपूर वाव आणि कॅरेटोमीटरची सुविधा असल्याने गुणवत्तेची गॅरंटी ही S N D ज्वेलर्सची खास वैशिष्ट्य आहे. S N D ज्वेलर्सने गेली त्रेपन्न वर्षे गुणवत्तेची परंपरा कायम राखत ग्राहकांचा विश्वास जिंकला आहे. हा सुवर्ण सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा होत असून ग्राहकांकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद म्हणजे जणू S N D ज्वेलर्सच्या विश्वासार्हतेवर शिक्कामोर्तबच. विशेषतः महिला वर्ग अतिशय खुश आहे. तुम्हीही तेजस्वी संधी गमावू नका, कारण संपूर्ण मालेगाव आता सोन्याच्या उत्सवात सहभागी होत आहे, असे आवाहन पेढीचे युवा संचालक गोकुळ दुसाने, चेतन दुसाने व अमोल दुसाने यांनी केले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.